छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज या सर्व महापुरुषांना अभिवादन करून येत्या रविवारी 30 जून रोजी अहिल्यादेवी जयंतीची मिरवणूक आणि कार्यक्रम सकाळी 9 वाजल्यापासून आयोजित केलेले आहे. तरी इंदापूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी या मिरवणुकीत व कार्यक्रमात सहभाग दाखवून जयंती उत्सवाचं हे 299वी जयंती उत्सव सर्वांनी सामील होऊन मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करायची आहे. तरी तालुक्यातील सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की हजारोच्या संख्येने सामील व्हा, ह्या रूपाने मी आपल्याला निमंत्रण देत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
बोला तात्या.
रविवार दिनांक 23 रोजी अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे.
आवाज.
सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
रविवार 23 जून रोजी अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती इंदापूर तालुका च्या वतीनं आत्ताच पोपटनाना पवार आमचे मार्गदर्शक तालुक्याचे ज्येष्ठ नेते धनगर समाजाचे त्यांनी आता आवाहन केल्याप्रमाणे 23 तारखेला इतिहासतज्ज्ञ डॉक्टर संजय सोनवणे, म्हणजे अहिल्या मातेचा इतिहास एवढा मोठा असताना आपल्या देशामध्ये 86 जिल्ह्यामध्ये त्यांचा राज्यकारभार चालत होता. एवढं मोठं राज्य असताना त्यांच्या काळामध्ये अनेक लोकोपयोगी कार्य झालं, परंतु खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरनं या गोष्टींचा किंवा याच्या इतिहासावरती जास्त काम कोणी केलं नाही. परंतु संजय सोनवणे यांनी विविध पुस्तकांच्या माध्यमातून इतिहास उजागर करण्याच्या माध्यमातून आज TV चॅनलला जे सोनी TVवरती जे अहिल्याबाई होळकरांची मालिका ज्या नावाने तिथं दिसते आपल्याला, त्याचं पूर्ण लेखन ते संजय सोनवणे साहेब करतात आणि ते आपल्याला प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत. आणि त्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी इंदापूर जे कोर्ट आहे, कोर्टाच्या बाहेरील जो अहिल्यादेवींचं स्मारक आहे, पुतळा आहे, त्याच्यासमोर त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तरी 23 तारखेला दुपारी 12 वाजता आपले बारामती रोडचा ब्रिज तिथून चारचाकी वाहनांची रॅली इंदापूर शहरात येणार आहे आणि पुतळ्याच्या जवळ तिथं आल्यानंतरनं 1 वाजता कार्यक्रमाचं सुरुवात होईल, उद्घाटन होईल. अनेक मान्यवर त्या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी दत्तामामा भरणे आमदार, त्याचबरोबर हर्षवर्धनजी पाटील साहेब माजी मंत्री, मोहोळचे आमदार यशवंत तात्या माने, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासरावजी नाना देवकाते पाटील, त्याचबरोबर नवनाथजी पडळकर, प्रदीपदादा गारटकर जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रतापरावजी पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे, त्याचबरोबर भरत शेठ शहा संचालक कर्मयोगी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखाना, त्याचबरोबर माननीय श्री आप्पासाहेबजी जगदाळे संचालक पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव माननीय माऊली नाना सलगर, त्याचबरोबर माननीय श्री विलास बापूजी वाघमोडे माजी सभापती, त्याचबरोबर ॲडव्होकेट राहुलजी मखरे राष्ट्रीय महासचिव BMP party, त्याचबरोबर बाळासाहेबजी घोलप माजी चेअरमन छत्रपती सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर तानाजी शेठ शिंगाडे पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य, प्रवीण भैया माने सभापती माजी सभापती जिल्हा परिषद पुणे, त्याचबरोबर श्री श्रीमंतजी ढोले सदस्य जिल्हा परिषद पुणे, माननीय हनुमंतजी कोकाटे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर, घनश्याम बापू हाके अध्यक्ष धनगर युवक संघटना महाराष्ट्र राज्य, असे सर्व प्रमुख पाहुणे. त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री श्रीकांत पाटील तहसीलदार इंदापूर, त्याचबरोबर माननीय सूर्यकांतजी कोकणे पोलीस निरीक्षक इंदापूर पोलीस स्टेशन, त्याचबरोबर भाऊसाहेबजी रुपनवर तालुका कृषी अधिकारी, रमेशजी डगे मुख्य कार्यकारी अधिकारी इंदापूर नगरपालिका, सचिनजी खुडे गट विकास अधिकारी पंचायत समिती इंदापूर, माननीय दीपकजी भोसले उपकार्यकारी अभियंता PWD विभाग इंदापूर, त्याचबरोबर माननीय अजितजी सूर्यवंशी वन विभाग अधिकारी, त्याचबरोबर महेशजी चावले क्रीडा अधिकारी इंदापूर. आणि या समितीच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक पोपटनाना पवार, त्याचबरोबर समितीचे अध्यक्ष लक्ष्मणरावजी देवकाते, मी कार्याध्यक्ष किरण गोफणे, त्याचबरोबर आपल्या समितीचे उपाध्यक्ष तानाजीराव नरुटे आणि आमचे सहकारी या समितीचे खजिनदार आप्पासाहेब माने, आम्ही सर्वजण आपणा सर्वांना आवाहन करतोय समाज बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. अनेक दिवसांपासून लोकांनी एकत्र येऊन एक चांगलं आपल्याला अहिल्याबाई होळकरांविषयी त्याचबरोबर होळकरशाहीविषयी एक व्याख्यान ऐकण्याची संधी त्या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि त्यानंतर या उत्सवामध्ये पारंपरिक वाद्य असतील, लेझिम पथक असेल, त्याचबरोबर एक मिरवणुकीचा एक आस्वाद आणि शहरामध्ये फटाक्यांची एक मोठ्या प्रमाणामध्ये जसं आपण एखाद्या मोठ्या यात्रेला आतिषबाजी बघतो त्या पद्धतीने रंगीबेरंगी आतिषबाजी फटाक्यांची या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी एक दिवस समाजासाठी या उपक्रमाअंतर्गत महिना वर्षातून एक दिवस आपला हा 23 तारखेचा सकाळी दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत इंदापूर शहरामध्ये तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी द्यावा अशा विनंती आपणा सर्वांना पुन्हा एकदा करतो. धन्यवाद.